नमस्कार सर्वांना, गणेश उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. आज असंच अ, फिरत फिरत डोंगरावरती आलो होतो घरासमोरच्या. अ, अ, नेहमी काय होतं की ज्यावेळेस पण अ, एक एक वेळ भेटते मला थोडं शांत डोकं असण्याची, ज्यावेळेस मी थोडा शांत असतो त्यावेळेस, म्हणजे माझ्याबद्दलच नाही तुमच्याबद्दल पण होईलच. ज्यावेळेस तुम्ही एकट्यात जाऊन बसाल कुठेतरी नाही, त्यावेळेस तुम्ही डोक्यात हे विचार यायला लागतील की बाबा हे असंच का, नाही का, की बाबा हे समाजामध्ये हे होतंय किंवा आपण जे मानतोय ते असं का. तर अ, म्हणायचा फक्त हाच हेतू आहे की अ, ह्या गर्दीच्या युगापासून प्रयत्न करा की स्वतःला थोडंसं वेगळं ठेवता येईल, ज्याने तुमचा जी खरी बुद्धी आहे ती काम करायला सुरुवात करेल. ठीक आहे. अ, बुद्धीला आपण बुद्धी ह्यामुळेच म्हणतोय की बुद्धीचा वापर जोपर्यंत बोधासाठी होत नाही ना तोपर्यंत त्याला बुद्धी नाही म्हणता येत. अ, म्हणजे हे एक अ, खूप पॉप्युलर वाक्य पण आहे अ, वेदांतामधलं. ठीक आहे. तर आज माझ्या डोक्यामध्ये हा अ, एक विचार अ, येत होता की आपण जे अंतिम संस्कार म्हणा, दशक्रिया विधी म्हणा, अ, श्राद्ध, प-, परत अ, पितृसंस्कार वगैरे जे आपण पितृ वगैरे मानतोय, ह्या सर्व गोष्टी आपण, आपण कोणत्या बेसवरती करतोय तो, म्हणजे तुम्ही जर आता हा पूर्ण व्हिडिओ पाहिला ना तुम्हाला पण थोडंसं पटायला लागेल. ठीक आहे. तर ह्याच्या मागचं सर्वात प्रथम, अ, ज्याच्या ह्याच्या मागचं जे कारण आपण ऐकतो समाजामध्ये ते हे आहे की लोक म्हणतात की आपण हे जे करतोय हे आत्म्याच्या शांतीसाठी करतोय, राईट. आता शांती कोणाची? आत्म्याची शांती. आत्म्याची शांतीसाठी करतोय याचा अर्थ हा झाला, पहिला अर्थ हा झाला की आत्मा अशांत आहे आणि त्याला तुम्ही शांतीकडे घेऊन चालला आहात. आता हा विचार स्वतःमध्येच किता, किती जास्त स्वतःमध्येच विरोधाभास निर्माण करतो तुम्ही पहा. कृष्ण जे गीतेमध्ये म्हणतायत, तुम्ही जर पाहिलं की पहिला अध्याय सोडता, पहिला अध्याय सोडता का, तर की पहिल्या अध्यायामध्ये कृष्णाचा कोणता श्लोक नाही आलेला, कारण की पहिल्या अध्यायामध्ये सगळ्या समस्या आहेत. जो आपले धृतराष्ट्रचा पहिला श्लोक सुरू होतो, त्यानंतर दुर्योधन, त्यानंतर अर्जुन, हे सगळे समस्या समस्या सांगत चाललेले आहात आहेत पहिल्या अध्यायामध्ये. दुसऱ्या अध्यायापासून श्रीकृष्ण बोलायला सुरुवात करतात. आता दुसऱ्या अध्यायापासून ते अठराव्या अध्यायापर्यंत कृष्ण फक्त हे सांगतायत की जी आत्मा आहे, म्हणजे त्यांचं जे सांगायचा जो उद्देश आहे तो हा होता की जी आत्मा आहे ती अजन्म आहे, जी कधी जन्म नाही घेत. अ, जर एखादी गोष्ट जन्मच घेत नसेल तर त्याच्या मृत्यूचा संबंध येतच नाही, राईट. तिच्यामध्ये कोणते गुण नाही आहेत, राईट. तिला कोणत्या, अ, शस्त्रांनी तुम्ही कापू शकत नाहीत, तिला तयार नाही करू शकत, तिला, अ, तुम्ही डिस्ट्रॉय किंवा त्याचा अंत नाही करू शकत, ही आत्मा आहे.
तिच्यामध्ये क्रोध, लोभ, मोह, मत्सर ह्या सगळ्या गोष्टी आत्म्यामध्ये नाही आहेत, राईट? जर असं असेल तर आत्माला अशांत कसं करणार तुम्ही? त्याच्यामध्ये क्रोध, लोभ, मोह, मत्सरच नाहीये, ते अशांत कसं असेल? अशांती अशांती असणे हे कोणाचा गुणधर्म आहे, राईट? हा कोणाचा गुणधर्म आहे? अहम, अहंकाराचा गुणधर्म आहे तो, राईट? पण हा जे हे चाललंय, जे आपण अशांत आत्म्याला शांत करायचं पाहतोय, हे खरंच पॉसिबल आहे का? तुम्हाला काय वाटतं? थोडा विचार करा. जर आत्मा जन्मच घेत नसेल, जर आत्म्याचा कधी जन्म झाला नाहीये, तिचा अंत नाहीये, तर तुम्ही तिला शांती कसं प्राप्त करून देणार? ते पण काही मंत्रांनी, काही रूढी परंपरांनी, अशा प्रक्रिया ज्या पिढ्याने पिढ्या चालत चाललेल्या आहात आहेत, त्यांना त्या सर्व रूढी परंपरा वापरून तुम्हाला असं वाटतंय का की आत्माला तुम्ही शांत करू शकता? तर मला असं वाटतं की जी पण रूढी परंपरा आहेत, नाही, असं नाही की त्या सगळ्याच बरोबर नाही आहेत किंवा त्या सर्वांचाच आपण तिरस्कार केला पाहिजे, असं यातला भाग नाही आहे. पण जसं की तुम्ही विचार करा, जसं की अंतिम संस्कार, आपण अंतिम संस्कारामध्ये आपण एक गोष्ट म्हणतोय की राम नाम सत्य आहे. हे ही कशाची आठवण आहे? ही आठवण कशाची? ही काय रूढी परंपरा चालली आहे, पण ही ही चांगली आठवण आहे. ही ही परंपरा चांगली का? कारण ती अंतिम संस्कार पण तुम्हाला सांगतोय काय, तो काय सांगतोय की हा जो व्यक्ती कालपर्यंत किंवा आत्तापर्यंत जिवंत होता, तो आत्ता ह्या क्षणी शरीर सोडून गेलेला आहे. त्याने जे पण खटपट केली, जे पण कमवलं, ते सगळं इथंच आहे. आणि हे सगळं काही सत्य नाही. सत्य काय आहे? रामनाम सत्य. रामनाम म्हणजे काय? आत्मा सत्य, राईट? आत्मापर्यंत कसं गेलं पाहिजे ह्या गोष्टी सत्य आहेत. आता ह्या परंपरेतून, ह्या रूढीतून आपल्याला काय कळतंय की ही रूढी आपल्याला सांगतीये दरवेळेस की तुम्ही जे पण कमवणार आहे ते अस्थायी आहे, ते स्थायी नाही आहे, ते खतम होणार, ते कधी ना कधी संपणार आहे. मग असं काहीतरी कमवा त्याचा खरंच काहीतरी अर्थ असेल, जे कधीच संपणार नाही, हो की नाही? पण तुम्ही विचार करा, श्राद्ध घालून, दशक्रिया विधी करून, ह्याच्या मागचं कारण काय आहे? काहीच कारण नाही. म्हणजे ह्या बऱ्याच परंपरा अशा आहेत ज्या फक्त प्रत्येक पिढीने ढकलत गेलेत पुढं पुढं आणि आपण ते डोळे झाकून एकदम त्यासाठी आपण काय करतोय की आपण त्याला मान्य करतोय. आता ह्याचा असा अर्थ नाही होत की मी नास्तिक आहे. समाजामध्ये अजून एक प्रॉब्लेम हा झाला आहे की लोकांना असं वाटतंय की जर जो माणूस प्रश्न उचलेल, जो माणूस प्रश्न विचारेल तो नास्तिक आहे. तो नास्तिक नाही आहे ना, तो प्रश्न विचारतोय. आपला पूर्ण धर्मच प्रश्न उत्तरावरती तयार झालेला आहे, पूर्ण धर्म. तुम्ही पहा गीता पहा, गीतेमध्ये काय आहे? अर्जुन प्रश्न विचारतायत आणि कृष्ण त्याचे उत्तर देत आहेत. म्हणजे हा प्रश्न उत्तरावरचा तर खेळ होता ना. त्यानंतर अष्टावक्र गीतामध्ये काय चाललंय? जनक राजा प्रश्न विचारतायत आणि अष्टावक्र मुनी त्याचे उत्तर देतात. ते जर आपण प्रश्न विचारणंच बंद केलं, जर आपण प्रश्न विचारणंच बंद केलं तर एक प्रकारे आपण धर्माच्या जो आपल्या धर्माचा जो आधार होता तोच आपण विसरून चाललोय. आपण प्रश्न विचारतच नाहीये, आपण फक्त डोळे झाकून आंधळ्या माणसासारखं त्याला फॉलो करत चाललो. जे आहे ते आहे, बस संपला विषय. आणि जो मान्य नाही करणार तो नास्तिक आहे. हा प्रकार आज मला समाजामध्ये दिसतोय. आता तुम्ही हाच घ्या गणेश जो उत्सव आहे तो घ्या तुम्ही. माणसं भांडण करत होते मध्ये की आपण प्रेमानंद महाराजांची मूर्ती का बनवली गणेशाच्या रूपामध्ये, विष्णू सारखं का बनवलं गणेशाला, विष्णू वेगळे आहेत, विष्णू खूप महान, गणेश सारखं कसं तुम्ही बनवलं हे? तुम्हाला कळतंय का? जो मुद्दा मेन होता तो मुद्दा बाजूला राहिला आहे आणि जे मेन नाही, जे गौण आहे त्याचं काहीच किंमत नाही, आपण त्यालाच धरून पुढे चाललोय. जे मला गणेश उत्सवामधून कळतंय ते हे की प्रत्येक गोष्ट मातीपासून बनते, जशी की मूर्ती बनली मातीपासून, तसं आपण सर्व पण एकाच पदार्थापासून, एकाच तत्वापासून बनलेलो आहोत, राईट? आणि जे आपण गणेशाला घेऊन चाललोय, म्हणजे जसं थोडक्यात त्याचा जन्म झालाय त्याचा आपण उत्सव मानतोय, राईट? त्याचा उत्सव आपण केला, आपण त्याला मातीने बनवलं, त्याला आपण घरी घेऊन आलो, राईट? जसं की माणूस जन्मतोय त्याचा आपण उत्सव केला पाहिजे, त्याचा आपण जल्लोष केला पाहिजे, राईट? आणि पूर्ण जीवन म्हणजे आपण दहा दिवस किंवा सात दिवस, जे पण दिवस तुम्ही गणेशाला ठेवतायत तेवढा दिवस गणेश आपण रोज त्यांची सकाळ संध्याकाळ आरती करतोय, रोज गाणे वगैरे लावतोय मंडळामध्ये घरी वगैरे, राईट? कीर्तन वगैरे करतोय. का करतोय आपण हे? आपल्याला हे सांगायचंय की प्रत्येक माणसाचा जन्म पण जल्लोषामध्ये गेला पाहिजे, आयुष्य पण जल्लोषामध्ये गेलं पाहिजे. आणि ज्यावेळेस आपण त्याला विसर्जन करायला चाललोय घेऊन, त्यावेळेस पण आपण थाटा थाटामाटातच घेऊन चाललोय. ह्याचा अर्थ असा की जन्म, मृत्यू आणि जीवन तिन्ही गोष्टी जल्लोषामध्ये गेल्या पाहिजेत, हे आपल्याला गणेश उत्सव सांगतोय. पण आपण ते जी मेन गोष्ट होती ती सोडून दिली आहे आणि आपण एका अशा गौण गोष्टीच्या मागं फिरतोय ज्याचा काही अर्थच नाहीये. आणि आपण हेच केले प्रत्येक धर्मग्रंथाविषयी, हेच आपण केले महाभारताविषयी, हेच आपण केले रामायणाविषयी. आपण जो नाही तो विषय घेऊन बसलो आणि त्याच्यावरती भांडण करतोय.
आपल्याला प्रश्न विचारले पाहिजेत. आपण आपण थोडासा बुद्धीनी बुद्धीचा वापर केला पाहिजे, कारण की जी पुढची पिढी येणार आहे ती आपला विश्वास ठेवणार नाहीये. ती सायंटिफिक पि पिढी आहे, सायंटिफिक जनरेशन आहे. त्याला तुम्ही जर हवाई कहाण्या सांगितल्या, जादुई कहाण्या सांगितल्या, नाही विश्वास ठेवणार तुमच्यावरती. धर्म लुप्त होऊन जाईल. जर धर्माला टिकून ठेवायचं असेल तर धर्माच्या मागचं सायंटिफिक कारण, त्याच्या मागचा खरा अर्थ समजून घ्यावा लागेल तुम्हाला. आता हीच तुम्ही रूढी घ्या ज्यामध्ये आपण मुंडन करतोय दशक्रिया विधीला मुंडन, दशक्रिया विधीला आपण मुंडन, काय काय संबंध दशक्रिया विधीमध्ये मुंडन करायचा? आणि काय तुम्ही दिवा ठेवताय, कुठं दिवा ठेवताय? आत्मा आंधळा आहे का? आणि आत्मा कुठं चाललाय? कुठं चाललाय आत्मा? आत्मा कुठं चाललाय? आत्मा जर बनलाच नाहीये, आत्मा जर आत्म्याला जर आकारच नाहीये, आत्मा सर्वत्र जर उपलब्ध आहे, आत्मा सगळीकडे जर असेल तर आत्मा जाईल कुठं? तुम्ही हा प्रश्न स्वतःला विचारा ना. जर कृष्ण म्हणतात की आत्मा सर्वत्र आहे, आत्मा सगळीकडे, जर आत्मा सगळीकडे असेल तर आत्मा जाईल कुठं? जाण्यासाठी तुम्ही जाऊ शकता इकडून तिथपर्यंत, पण पण आत्मा कसं जाईल? आत्मा आत्ता इथं पण आहे, तिथं पण आत्मा आहेच. आत्मा कसा इकडून तिकडे जाईल? आणि त्याला काय उजेडाची गरज पडली अशी? तुम्ही दिवा लावून बसताय घरी दहा दिवस, हा कशासाठी दिवा लावताय तुम्ही? काय काय करताय काय तुम्ही? थोडा विचार करा, स्वतःच्या मनाला प्रश्न विचारा की आपण जे करतोय ते बरोबर आहे का? ह्याच्या मागचं कारण काय आहे? आपण हे करतोय का? आत्म्याला दिव्याची गरज पडेल का हो? हा, आत्म्याला तुमच्या डोळे आहेत का तुमच्यासारखे? त्याच्याकडे तुमच्यासाठी इंद्रिय आहेत का? ते कोणते इंद्रिय नाही आहेत. आत्मा अकल्पनीय आहे, तुम्ही आत्माचा विचार नाही करू शकत. त्याला शरीर नाही आहे, त्याला डोळे नाही आहेत, त्याला दिव्याची काय गरज पडेल? मग दिव्याची गरज पडायला त्याला जावं लागेल कुठं? तो जाईलच का? जर तो सगळीकडे एकाच वेळी उपलब्ध आहे, तो जाईल कुठं? आणि तुम्ही दशक्रिया विद्येला ते मुंडन का करताय? मुंडन करण्यामागचं कारण काय आहे? मला तर नाही कळालं आजपर्यंत. काही जण म्हणतात की तेव्हा सायंटिफिक कारण आहे खूप जास्त. अरे तुम्ही तुमचे मूर्खता लपवण्यासाठी सायंटिफिक कारण देतायत. बॅक्टेरिया, केसामध्ये बॅक्टेरिया, मग तुमच्या त्या डोक्याच्या खालीवरती, त्या डोक्याच्या कातड्यावरती बॅक्टेरिया येणार नाहीत का? बॅक्टेरियाची साईज काय असेल नॅनोमीटर्समध्ये, आणि ब्लेडची साईज कशामध्ये येते? मिलीमीटर्समध्ये. मिलीमीटर आणि नॅनोमीटरमध्ये जमीन आसमानाचा फरक असतो, तुम्हाला हे माहिती आहे का? एका ब्लेडच्या पात्यावरती करोडो बॅक्टेरिया येतील, तुम्हाला हे माहिती आहे का? तुम्ही जरी केस आखे खरडून बाहेर काढले, तुम्ही कातडं पण खरडून बाहेर काढा ना, मग त्याच्यावरती पण आले असतील बॅक्टेरिया आज.
हा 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 पूर्ण मला असं वाटतं की मूर्खतेचा भाग आहे की काय म्हणजे तुम्ही का करताय हे गोष्टी? हे हे फक्त परंपरा चालली, तुम्ही असं म्हणा ना की परंपरा चालली, आम्ही ह्याला फॉलो करतोय, काहीच अडचण नाही. पण तुम्ही त्याच्या मागं सायंटिफिक कारण नका देऊ. आणि हे मूर्खतेचं कारण आहे, ह्याच्यामध्ये काही लॉजिकच नाही आहे ना. बॅक्टेरियाची साईज कुठं नॅनोमीटर्समध्ये, राईट, मायक्रोमीटर्समध्ये, तुमची साईज मिलीमीटर्समध्ये ब्लेडची, कसं तुम्ही त्याला काढणार आहे बॅक्टेरियाला? आणि कोणत्या शॅम्पू, कसं का कोणत्या शॅम्पू, शॅम्पूने काय चाललाय विषय, कसला शॅम्पू आणि कोणत्या बॅक्टेरिया, तुम्ही कोणत्या बॅक्टेरियाचा विषय करताय? तर हे ह्या गोष्टींमध्ये काही कारण नाही, ह्याच्या गोष्टीमध्ये काही लॉजिक नाही आहे, समजून घ्या ह्या गोष्टींना. सनातन धर्म पूर्ण आधारित होता प्रश्न उत्तरांवरती, आणि आपण आजच्या काळामध्ये प्रश्न उत्तर करणं सोडून दिलंय. ज्या दिवसापासून आपण प्रश्न उत्तर प्रश्न विचारायला बंद केले त्या दिवसापासून आपण सनातन धर्माचा ऱ्हास करत चाललोय. झेंडे घेऊन रस्त्यावरती जाणं, मस्जिदीचा विरोध करणं, मुसलमानांचा विरोध करणं, ख्रिश्चनांचा विरोध करणं, ह्याला सनातन धर्म म्हणत नाहीत. सनातन धर्म तुम्हाला काहीतरी वेगळं शिकवतोय. तो तुम्हाला हे शिकवतोय की प्रकृती खोटी आहे, म्हणजे हे जे पण चाललंय ते खोटं आहे आणि तुम्ही झेंडा घेऊन फिरताय. फक्त झेंडा घेऊन फिरणं जर एवढं सोपं सनातन धर्म असेल तर मग ते ऋषीमुनींनी तपस्या कशाला केली असतील? एवढे दिवस त्यांनी तप का केला असेल? योग का केला असेल? ज्ञान मार्ग का वापरला असेल कृष्णाने? कृष्णाने पण दिला असता झेंडा अर्जुनाच्या हातामध्ये, जरा अर्जुना झेंडा जा जा मंदिरामध्ये पाया पड. कशाला गीता सांगितली असते अठरा अध्यायाची? ह्या ह्या गोष्टी ह्या गोष्टी तुम्हाला त्यावेळेस कळतील ज्यावेळेस तुम्ही प्रश्न विचारायला सुरुवात करणार. आता हाच म्हणजे एक डोक्यात विचार आला होता की की आजच्या समाजामध्ये आपण प्रश्न विचारणं बंद केलंय एक प्रकार, राईट. आता तुम्हाला हा विचार पटला असेल, मला असं वाटतंय की ज्यांना थोडीफार माहिती आहे धर्माची, ज्यांनी थोडेफार गीता ह्या गोष्टी वाचलेल्या आहेत, राईट, ज्यांनी समजून घेतलेल्या आहेत, त्यांना ह्या गोष्टी पटतील, त्यांना ह्या गोष्टी कळाल्या असतील आत्तापर्यंत मी जे बोललो ते. पण त्यांना नाही कळणार ज्यांना फक्त धर्म म्हणजे एवढंच माहिती आहे की जाऊन झेंडे घेऊन पळणं किंवा गाड्यांना जय श्रीराम लिहिणं, राईट, स्टेटसवरती देवाचे स्टेटस ठेवणं, ह्याला धर्म नाही म्हणत. हे वरवरची गोष्टी, ह्या विचारांच्या गोष्टी आत्म्यापर्यंत काही जाऊ नाही शकत.
तर आजचा दिवस अ, म्हणजे आज जो हा व्हिडिओ बनवला ह्याच्या मागचं हेच कारण होतं, बस हे माझ्या मनामध्ये आलं होतं, मी तुम्हाला सांगायचा ह्याचा प्रयत्न केला. आता तुम्हाला ह्याच्यातून अ, जे तुमचं मत असेल ते तुम्ही मांडू शकता, राईट. त्याचे उत्तरसुद्धा मी देईलच तुम्हाला, त्यात काही वाद नाही आहे, राईट. अ, ह्याच्यातून मला हे नाही सांगायचं की मी किती हुशार आहे किंवा अ, मी किती वाचले, नाही, तो माझा प्रयत्न पण नाही आणि ते तेवढं काही अ, मोठी गोष्ट पण नाही आहे की मी तुम्हाला हे सांगतोय म्हणजे मी खूप मोठं काम केलं. नाही, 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 ह्यात काही मोठी गोष्ट नाही. अ, विषय हा होता की आपण जी गोष्ट सोडून दिली आहे प्रश्न विचारणं, ही चालू ठेवली पाहिजे. हाच एक अ, ह्या व्हिडिओचा प्रयत्न होता की मी तुमच्यापर्यंत पोहोचवू शकू. कारण की जे मला अ, कळतंय, अ, गुरु सांगतायत, राईट, ते अ, प्रत्येकापर्यंत पोहोचावं. ॲटलिस्ट माझं म्हणणं आहे की दोन तीन जणांपर्यंत तरी पोहोचलं तरी हा अ, व्हिडिओ बनवण्याचं जे माझं काम होतं, कार्य होतं, ते सार्थक ठरेल, राईट. अ, ठीक आहे, आजच्या पुरतं एवढंच होतं. अ, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. ठीक आहे, चला, ओम नमः शिवाय.